अकोला इथल्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या चाळीसाव्या दीक्षांत समारंभात आज विविध शाखांमधील दोन हजार नऊशे छत्तीस विद्यार्थ्यांना पदवी देऊन गौरवण्यात आलं. या सोहळ्यासाठी गुजरातच्या आनंद कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर के बी कथिरिया प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कृषी पदवीधरांनी शिक्षण, तंत्रज्ञान आणि संशोधनाचा वापर केवळ स्वतःच्या प्रगतीसाठी न करता शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी करावा, असं आवाहन डॉक्टर कथिरिया यांनी यावेळी केलं. या कार्यक्रमात बी एस सी कृषी अभ्यासक्रमाच्या सर्वाधिक एक हजार नऊशे शहाऐंशी विद्यार्थ्यांसह उद्यानविद्येच्या एकशे अठ्ठ्याण्णव, वनविद्येच्या पंचेचाळीस आणि कृषी जैवतंत्रज्ञान विषयाच्या शहाऐंशी विद्यार्थ्यांना पदवी देण्यात आली. तसंच अठ्ठेचाळीस संशोधकांना पीएच डी पदवी प्रदान करण्यात आली. यावेळी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विलास खर्चे आणि महाराष्ट्र मत्स्य व पशुपालन विज्ञान विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर नितीन पाटील उपस्थित होते.